चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, M P S C combine पूर्वपरीक्षा ग्रुप बी उद्या चार जानेवारीला आपली होणार आहे. अ, आपण बघितलं असेल तर काही दिवसापासून म्हणजे दोन दिवसापासून जवळपास दोन ते तीन दिवसापासून अ, वयवाढी संदर्भात मागणी होती आपल्या विद्यार्थ्यांची. अ, पण आता म्हणजे आयोगाचा अजून पण काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला नाही आहे की एक्झाम पोस्टपोनबद्दल. तर सर्व विद्यार्थी मित्रांना मी एक सांगू इच्छितो, विद्यार्थी मित्रांनो बघा, आता बरेचसे विद्यार्थी मला म्हणताय, मेसेज करताय ग्रुपवर, सर आता एक्झाम होणार आहे की नाही उद्या. आता बघा, आता आतापर्यंत काही आपल्याला रिप्लाय आलेला नाही आयोगा म्हणजे आयोगामार्फत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, शेवटच्या वेळेस काय करायचं म्हणजे आता आम्हाला टेन्शन आलं. तर आता सगळ्यात पहिले एक गोष्ट तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, बघा आपण जो अभ्यास करतोय, आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर जवळपास आम्हाला पंधरा ते वीस दिवस झाले, ओके, की बा सर आपण आम्ही याच्यामध्येच कन्फ्युजनमध्ये आहोत की बा सर काय होईल काय नाही, एक्झाम पोस्टपोन होईल का. त्याच्यामुळे काही विद्यार्थी म्हणतात की आम्ही अभ्यास नाही केला. तर ब मला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगायचं बघा, हा बघा तुम्ही शेवटच्या पंधरा वीस दिवसात अभ्यास नाही केला म्हणजे असं नाही की बाबा पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्ही हा जो अभ्यास करताय, पंधरा ते वीस दिवसामध्ये जो अभ्यास केला असता म्हणजे तुमची उद्याची पूर्व इंग्लिश होती. म्हणजे एक सांगतोय तुम्हाला, मला हे सांगायचंय की विद्यार्थी मित्रांनो बघा, हे दहा ते पंधरा दिवस तुमचा अभ्यास नसेल झाला, पण अगोदर याच्या अगोदर तुम्ही जो अभ्यास केलेला आहे सहा महिने, आठ महिने, वर्षभर, दोन वर्ष की दीड वर्ष, तर तो अभ्यास तुमचा कामा येणार हे लक्षात ठेवायचं. तसंही आपण बघतो की शेवटच्या काळामध्ये आठवड्याभरात सात आठ दिवस, चार पाच दिवसामध्ये विद्यार्थी थोडासा अभ्यास कमी करून टाकतो, म्हणजे ॲज कम्पेअर टू अगोदरपेक्षा एक्झाम जशी जवळ येते तशी, बरोबर आहे. तर सर्व विद्यार्थी मित्रांनो एक सांगायचं की पॉझिटिव्ह ठेवा, म्हणजे असं दडपण वाटू देऊ नका तुम्हाला स्वतःला की आता काय होणार, उद्या एक्झाम होणार आहे, मी अभ्यास नाही केला, दहा पंधरा दिवस झाले, ते बरोबर आहे. पण एक पॉझिटिव्ह गोष्ट एक लक्षात ठेवा की तुम्ही याच्या अगोदर सहा महिने अभ्यास केलेला आहे, आठ महिने अभ्यास केलेला आहे, आता आज शेवटचा दिवस आहे, तर त्यामध्ये काय करायचं, तुम्ही जो अभ्यास केलेला आहे सात आठ महिन्यामध्ये तो थोडंसं रिवाईज करा, टेन्शन नका घेऊ, रिलॅक्स राहा, जेवढा अभ्यास रिव्हिजन करता येईल तेवढं करा, करंट अफेअर करा किंवा मॅथ्स रिजनिंगचे प्रॉब्लेम सोडवा, कारण की जे तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल बुवा आता शेवटच्या दोन चार पाच तासामध्ये काय करायचं बुवा. आणि एक पुरेशी झोप घ्या, टेन्शन घेऊ नका, ओके, टेन्शन घेऊन कोणाचं काही होत नाही, ओके, हे लक्षात ठेवायचं आहे, है ना. तर टेन्शन घेऊ नका, अभ्यास तुमचा रिव्हिजन करा आणि स्वतःला असं सांगा की बुवा मी जो अभ्यास केलेला अगोदर तो तो माझा परिपूर्ण आहे, असं सांगा स्वतःला, म्हणजे बी पॉझिटिव्ह असं माझं मत आहे. कारण की बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना टेन्शन आलेले, दडपण आलेले, उद्या पेपर आहे, पंधरा वीस दिवस झाले किंवा महिनाभर झाला असेल की सर आमचं अभ्यासच नाही, बरोबर आहे, बरेच बरेचशा विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे. तर माझं त्याच विद्यार्थी मित्रांना सर्वांना सांगणं की विद्यार्थी मित्रांनो एक पॉझिटिव्ह स्वतःमध्ये एक तयार करून, एनर्जी तयार करून तुम्ही स्वतःला मोटिवेट करा, कारण तुम्ही स्वतःचे मोटिवेट मोटिवेशनल असणार हे लक्षात ठेवायचं. कोणी कोणाचं मोटिवेशन हे सांगून ते सांगून काही नसतं. आपल्या आईवडिलांचं कष्ट लक्षात ठेवून, आपल्या आईवडिलांचं मेहनत लक्षात ठेवून तुम्हाला उद्याच्या पेपरला सामोरे जायचं विद्यार्थी मित्रांनो.
काळजी घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सेंटर हे खूप दूर आलेलं आहे किंवा म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आलेलं आहे किंवा काही काही विद्यार्थ्यांनी गावाकडे फॉर्म भरलेला आहे, म्हणजे गावाकडे म्हणजे बा जिथं गावाजवळ आसपास असेल तर त्या विद्यार्थ्यांनी प्रवास करून वेळेत सेंटरला हजर राहायचं. कारण की त्यांनी ठळक ज्या गोष्टी सांगितलेल्या आयोगाने दोन चार दिवसापूर्वी, त्या आपण त्यावर व्हिडिओ घेतला तो एकदा बघा. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा एक्झामला दीड तास अगोदर हजर राहणं गरजेचं आहे, ते एक महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे I D card compulsory आहे, मग तो वोटर I D असू द्या, ड्रायव्हिंग लायसन असू द्या, आधार कार्ड असू द्या, पॅन कार्ड असू द्या, तुमच्याकडे I D card एक कंपल्सरी असणं गरजेचं आहे. तुमच्याकडं त्यानंतर तुमचं हॉल तिकीटची प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेची आहे. एक ब्लॅक अँड व्हाईट आणि कलर घेऊन जा, ओके, काही हरकत नाही. आणि एक ओरिजिनल I D card तुमचं सोबत आणि त्याचे झेरॉक्स तुम्हाला घेऊन जाणं गरजेचं आहे. ओके, एक दोन I D card सोबत असू दे, ते झेरॉक्स सोबत असू दे, ठीक आहे. प्रॉपर वेळेत दा वेळेत जा, ओके, प्रॉपर गोष्टी फॉलो करा, ओके. आणि टेन्शन घेऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगेल. कारण की मला स्वतः समजेल समजतं की तुमचं दुःख काय असणार आहे, पण मी एवढंच तुम्हाला सांगू शकतो की बाबा बी पॉझिटिव्ह. असं काही नाही दहा दिवसात आपला अभ्यास झाला असता तर आपण म्हणजे दहा दिवसातले अभ्यास झाला असता या म्हणजे आपलं अगोदरचा जो अभ्यास असेल तो खूप महत्त्वाचा आहे, हे मी तुम्हाला सरळ सरळ सांगतोय, शेवटच्या दहा पंधरा दिवसापेक्षा, बरोबर आहे की नाही. आता तुम्ही बघितलं असेल, बरोबर आहे की नाही, तर तो अभ्यास तो लक्षात ठेवून, एक व्यवस्थित लक्षात ठेवून, सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह लक्षात ठेवून, आपल्या आईवडिलांचं कष्ट मेहनत लक्षात ठेवून तुम्हाला पेपर द्यायचा आहे. कारण की बघा आता तुम्हीच नाही, एक किंवा दोनच विद्यार्थी नाही, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा अभ्यास नाही झाला दहा पंधरा दिवसामध्ये नाही झालेला, बरोबर आहे की नाही. तर मग आपला पण नाही झाला, असं एक तुम्ही समजून एक थोडंसं पॉझिटिव्ह एनर्जी तयार करा आणि पेपर द्या विद्यार्थी मित्रांनो. आणि उद्या पेपरला जाताना व्यवस्थित जा, काळजीपूर्वक जा. अकरा ते बारा या दरम्यान पेपर असणार आहे, तर दीड तास म्हणजे नऊ साडेनऊला तुम्ही सेंटरला हजर राहणं गरजेचं आहे. ओके, येस, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि उद्याच्या पेपरसाठी माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. आणि काळजीपूर्वक पेपर सॉल्व्ह करा, एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन लक्ष द्या, पेपर सॉल्व्ह करायचा आपल्याला. ओके, येस. आणि प्रवास करताना वेळेत म्हणजे ज्यांचं सेंटर दूर असेल त्यांनी थोडंसं लवकर निघा, ओके, वेळेवर निघू नका, ठीक आहे. एवढंच मी तुम्हाला सांगेल. प्रॉपर गोष्टी सोबत असू द्या. एकदा ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड केलं असेलच, त्याच्यावरली माहिती इन इन्स्ट्रक्शन वाचून एकदा व्यवस्थित काय काय ते त्यामध्ये सांगितलं ते एकदा बघा, ठीक आहे. येस, तर भेटू आपण उद्याच्या सेशनमध्ये. पेपर सगळ्यांना पेपरसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray. Thank you.